जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन चालू असताना काही थोरातांच्या कमळा त्यामध्ये घुसल्या. त्यांनी गदारोळ माजवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या एकंदरीतच पार्श्वभूमीला, त्यांच्या स्वरूपाला, त्यांच्या पक्षाच्या ज्याही विचारसरणी आहेत त्यांना शोभणारं कृत्य त्यांनी केलं. झाडभर गोंधळ माजवण्याचा प्रयत्न केला. विचारांची लढाई विचारांनी लढावी अशी कोल्हेकुई करणाऱ्या कोल्ह्यांनी, या गिधाडांनी जेही तिथे काही आदळ आपट करण्याचा प्रयत्न केलाय आणि असं करून स्वतःचीच लाल करत भविष्यात ह्यांची लाल झाल्यानंतर संविधान बचावच्या घोषणा देत अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने आवई उठवण्यासाठी परत तयार होण्यासाठी ही लोक सज्ज असतात. त्याच देवाला नावं ठेवायची, त्याच देवाला दिवस रात्र दूषणं द्यायची, त्याच देवाने आम्हाला, याच धर्माने आम्हाला मागं ठेवलंय, आम्ही अजूनही प्रगती करू शकलो नाही, आमचा अजून उत्कर्ष साधला नाही आम्ही, ह्याच ब्राह्मणांनी, ह्याच धर्माने, ह्याच देवानी असं म्हणत त्याच ब्राह्मणांनी ठेवलेल्या त्याच धर्माच्या त्याच भंडाऱ्यात जाऊन जेवण करायचं, तासून हाणायचं, हात धुवायचे आणि ढुंगणाला हात पुसून परत त्याच देवाला शिव्या द्यायला आम्ही मोकळे. हे चक्र अविरतपणे चालू ठेवणाऱ्या या बरबटलेल्या मानसिकतेच्या लोकांनी जेही काही उपद्व्याप या महाराष्ट्रामध्ये चालवलेले आहेत, अशा लोकांना अंकुश लावण्यासाठी आणि एकंदरीतच हे प्रकार वारंवार घडू नये यासाठी आमच्यासारखे लोक खूप प्रयत्न करतात. खूप ज्या अभिव्यक्तीच्या नावाने तुम्ही गळे काढतात त्या अभिव्यक्तीची गळचेपी तुम्हीच या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे. कुठे कुठला कोणाचा ऑफिस फोड, कुठे कोणाच्या चेहऱ्याला काळं फास, कुठे कोणाला मारहाण कर, कुठे कोणाला, आता अलीकडे नामदेव जाधवांच्या चेहऱ्याला त्यांनी काळं फासलं, त्याच्यापूर्वी भाजपाच्या एका ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी तोडफोड केली, कुठल्या एका सिनियर सिटीजनला मारहाण केली, कुठल्या सेवानिवृत्त सैन्याला, सैनिक अधिकाऱ्याला त्यांनी मारहाण केली, त्याच्या डोळ्याला इजा केली. अशा पद्धतीचे हे जे कृत्य वारंवार ह्या लोकांकडून झालेले आहेत, होत आहेत आणि भविष्यातही होत राहतील. या लोकांना महाराजांनी व्यासपीठावर हे बोलावं, नारदाच्या गादीहून ते बोलावं, विचारांची ह्या गोष्टी बोलण्याचा नैतिक अधिकार, कुठलाही अधिकार, नैतिक काय कुठलाच अधिकार यांना आहे का, हा मोठा प्रश्न. नारदाच्या गादीहून कुणी काय बोलावं यासाठी यांना नारदाची गादी या शब्दाचा अर्थ तरी कळतो का? कालपर्यंत तुमच्या थोरातांचे गुणगान गायला जेही काही भाड्यानं घेतलेले तुम्ही कीर्तनकार ठेवलेले आहेत त्याचे व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहेत. आज बाळासाहेब थोरात समोर येतात आणि त्यांचं ते बद्धकोष्ठता झालेलं कायमस्वरूपी असा चेहरा घेऊन, एक दयाभाव असतो त्या चेहऱ्यावर कायमस्वरूपी, द्या रे मला ती काहीतरी द्या, असा एक चेहरा असतो त्यांचा. त्या चेहऱ्यानं पुढे येऊन ते सांगतायत की राजकीय व्यासपीठ ते नाही. मग जेव्हा तुमची आणि तुमच्या पक्षश्रेष्ठींची किंवा तुमच्या मित्रपक्षाच्या पक्षश्रेष्ठींची, पक्षाच्या अध्यक्षाची जेव्हा स्तुती कीर्तनकारांनी नारदाच्या गादीहून केली, तुमच्या कार्याच्या स्तुत्या, काय कार्य केलं हे जगालाच माहिती आहे, त्याच्या स्तुत्या, त्याची स्तवनं, नरस्तुती कथेचा विकार हे नको दातारा घडू देऊ अशा मर्यादा असलेल्या त्या नारदाच्या गादीहून जेव्हा त्या स्तुत्या झाल्या, तुमच्याबद्दल जेव्हा चांगलं चांगलं बोललं गेलं, किंवा तो एक बेवड्याचा रोल करणारा एक बाळासाहेब नावाचं एक कॅरेक्टर चांडाळ चौकडीमधलं छावा चित्रपट रिलीज झाल्यानंतर ज्या पद्धतीने इतिहासाला मोडतोड करून त्याने त्याच्या कीर्तनातून मांडलं, पहिली गोष्ट इतिहास हा कीर्तनाचा विषय आहे असू शकतो का, हा मोठा प्रश्न आहे. किंवा तुमचे जे कीर्तनकार भाड्याचे, तुमच्या पक्षाचे बांधील असलेले, तुमच्या फेकलेल्या हड्ड्यात चघडणारे जे लोक आहेत, कोणी मार्क्सवादी कीर्तनकार म्हणून फिरतोय, कोणी संविधान दिंडीत घुसतोय, कोणी काय करतोय, कोणी काय करतोय, कोणी कुठल्या विचारांचा स्वतःला वारसदार सांगून तो जगद्गुरु तुकोबाराय माऊली ज्ञानोबारायांचा अपमान करतोय. हे जे म्हणजे बसबसपुरी तुम्ही माजवलेली आहे, त्यांनी आजपर्यंत या वारकरी संप्रदायाचं, या विचारांचं, या नारदाच्या गादीचा जो अपमान केलेला आहे, एक नाही त्याचे 1000, 1500, 2000 उदाहरणं आपल्याकडे आहेत. मुळात याच तर कीर्तनकारांच्या विरोधात मी किती वेळा बोललोय, ह्याच कीर्तनकारांनी कितीदा काही कित्येक गोष्टी चुकीच्या सांगितलेल्या त्या विषयावर मी बोललेलो आहे. वाबळे महाराज नावाचा एक हरामखोर म्हणतो की मराठ्यांनी फक्त टाळकी फोडलेली आहेत, मराठ्यांचं वारकरी संप्रदायामध्ये काहीच योगदान नाही आहे, महारामांगांनीच फक्त वारकरी संप्रदायाला मोठं केलेलं आहे. ते ऑडिओ रेकॉर्डिंग उपलब्ध आहे, ते मी टाकलेली आहे माझ्या याच्यावर. दुसरा एक हरामखोर म्हणतो गंगाधर महाराज की तुकाराम महाराजांना नॉलेज नव्हतं म्हणते, ते आह साळुंके एवढे हुशार नव्हते, आह साळुंकेंची त्यांची ते जर आह साळुंके नंतर जन्माला आले असते तर कदाचित त्यांचे विचार वेगळे असते. हे तुमचे हरामखोर कीर्तनकार, तुमची चाटणारे कीर्तनकार जेव्हा या नारदाच्या गादीहून बोलतात तर भडव्यांनो, या तुमच्या थोरातांच्या कमळा कुठं मुंडकं घालून बसलेले असतात रे.
कीर्तनकाराने काय बोलावं एवढी पात्रता आपली आहे का? एक आली बाबा मंजुळा सांगायला की नारदाची गादी कशासाठी असते काय, तिला बिचारीला तिकीट पाहिजे, तिकीट मिळवण्यासाठी हा सगळा अट्टहास असतो. मग काय काय करावं लागतं. ती येऊन सांगतीये की बाबा काय कीर्तनकारांनी बोलायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे. तुझ्या बापाने, तुझ्या भावाने, तुझ्या घरच्यांनी, तुझ्या आजाने, तू स्वतः कधी 10 मिनिटं कीर्तनात बूट टेकवलाय का बाई? तेवढी बौद्धिक क्षमता आमची आहे का? कीर्तनामध्ये काय परमार्थ सांगितला जातो, कीर्तनामध्ये काय कशा पद्धतीने धर्म सांगितला जातो, कशा पद्धतीने कीर्तनकारांनी धर्म मांडायला पाहिजे. कीर्तनाच्या नावावर जे तमाशे चाललेले आहेत. एकदा तर मी चाललो होतो रस्त्याने आणि तिथे मी बघितलं की चांदनी चांद से होती है सितारों से नहीं, मोहब्बत एक से होती है हजारों से नहीं. कीर्तनकार महाशय सांगतात. म्हटलं याला काढून मारा भडव्याला पहिले. ते कीर्तन सांगायचं ते नारदाची गादी नाही आहे ती शेरोशायऱ्या करायला. तुम्हाला नसता आव आणून बोलायचं, काहीतरी बरडायचं, काहीतरी कॉमेडी करायची, लोकांना हसवायचं, याच्या विरोधात तर मी कायमस्वरूपी बोललेलो आहे. कुठल्याही पद्धतीची नरस्तुती नारदाच्या गादीहून होऊ नये ह्याच्याबद्दल मी स्वतः कीर्तन का करत नाही. कीर्तनाचा बाज वेगळा आहे, त्याच्यामध्ये राजकारण किंवा ह्या गोष्टी याला मी स्वतः व्यक्तिगत, माझा स्वतः व्यक्तिगत या गोष्टींना विरोध आहे. म्हणून मी प्रवचनापर्यंत ठीक आहे, व्याख्यानापर्यंत आध्यात्मिक चर्चा किंवा त्याच्यावर भाष्य मी करतो, पण कीर्तन हे एक संपूर्ण वेगळी गोष्ट आहे, त्याची एक स्वतःची एक गरिमा आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत मी माझं कर्तव्य, माझा क्षात्रधर्म मी करतो तोपर्यंत मी नारदाच्या गादीवर चढणार नाही असा माझा संकल्प आहे. प्रत्येकाने त्याची त्याची ती मर्यादा पाळली पाहिजे आणि धर्ममार्तंडांनी कानं उपटली पाहिजे, धर्ममार्तंडांनी सांगितलं पाहिजे की आणि ही जी आचारसंहिता ही सगळ्यांना सारखी लागू असली पाहिजे, सगळ्यांना सारखी लागू असली पाहिजे याचा अर्थ ही तुम्ही सुद्धा पाळली पाहिजे. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या धर्ममार्तंडांच्या काय भूमिका आहे. राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला वाहून घेतलेल्या धर्ममार्तंडांनी इतर वेळी गप्प राहावं, रामायण महाभारताची या देशाला गरज नाही त्यावेळी यांनी गप्प राहावं, किंवा इतर वेळी ज्याही पद्धतीने मंदिरांवर, धर्मावर, धर्माच्या बांधणीवर, मांडणीवर ज्या पद्धतीने कुतर्क दिल्या गेलेले आहेत, म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांच्या वैकुंठ गमनापासून ते माऊली ज्ञानोबारायांच्या सगळ्या सगळ्या गोष्टींवर, समर्थ रामदास स्वामींवर ज्या पद्धतीने गलिच्छ घाण टिप्पणी झालेली आहे, त्यावेळी तोंडात बोळा कोंबून बसणारे आमचे धर्म मार्तंड, तोंडात बोळा कोंबून बसणारी ही लोक अशा वेळी पुढे येतात आणि सांगतात नाही नाही ते ह्या याने तसं बोलून ते. मग इतर वेळी काय झोपला होता का तू? इतर वेळी लकवा मारला होता का तुला?
या आजपर्यंत म्हणजे 2008 मध्ये संत सूर्य तुकाराम या कादंबरीला विरोध झाला तेव्हा मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आनंद यादव यांना मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाला महाबळेश्वरला झालेल्या तिथं चढू सुद्धा दिलेलं आहे. ते तेव्हा वारकऱ्यांनी जी शक्ती दाखवून दिली. पण त्यानंतर वारकरी संप्रदायावर जे घाण गलिच्छ लिखाण झालं, त्यानंतर भरपूर लिखाण झालं. श्रीकांत शेट्टीची पुस्तकं आली, नामदेव ते तुकाराम, त्यामध्ये माऊली ज्ञानोबारायांवर, त्यानंतर त्या मामा देशमुखने माऊली ज्ञानोबारायांवर, आणि अशा कित्येक पुस्तकांमध्ये सुदाम सावरकरांचं पुस्तक वैकुंठ गमन की खून, अशा पद्धतीने वारकरी संप्रदायाच्या मौलिक तत्वांवर इतक्या घाण गलिच्छ टिप्पण्या करण्यात आल्या. तेव्हा हा वारकरी संप्रदाय कुठे होता? तर त्याला एक राजकीय पाठबळ होतं. तेव्हा शरद पवारांची सत्ता होती. हे तुम्ही जर का पवारांच्या हातातली जर का खेळणी झालेली असाल, एकमेव नरव्याघ्र हरिभक्तपरायण भीष्माचार्य निवृत्ती महाराज वक्ते 2013 मध्ये जेव्हा याला गाथा जाळली कोल्हापूरला, आज जे कोल्हापूरमध्ये मिशा पिळतात आमचा नाद करायचा नाही त्या हत्तीनीच्या वादावरून, आता मी त्या विषयात समर्थनार्थ आहे की हत्तीनीला सरकारने सांगणार कुठं हलवायचं, पण आज जे सांगतायत की ज्यांना खूप खूप ताकदीने पुढे जातात, अरे आमचं कोल्हापूर, अरे बाबांनो गाथा जाळली तेव्हा कुठं होता तुम्ही? हा प्रश्न आम्ही विचारतो ना, कुठं होता? आम्हाला तर माहीतच नाही असं काही घडलं होतं, आम्ही काय करू, आम्हाला तुमच्या कानात येऊन सांगणार आहे का कोणी? हे जे सिलेक्टिव्ह अप्रोच झालेला आहे ना माझ्या समाजाचा, की कीर्तनकारांनी काय गाथा जाळली तेव्हा तुमचं तोंडही उघडलं नाही. न्याय दोन्ही बाजूनी सारखा झाला पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा करताना आम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पोलिसांचं पहिलं कर्तव्य आहे, हे जे फोनवर फोन करून जाब विचारणारे हे भविष्यात चालून मोठे गुन्हेगार होतात, धमकी देणारे हे भविष्यात चालून मोठे गुन्हेगार येतात. आज तुषार दामगुडेंना 3 धमकी आल्या फोनवरून जीवे मारण्याच्या. का पोलीस त्यांना पकडून आतमध्ये टाकून त्यांची चांगली खातीर करत नाही, सुमोटो ऍक्शन घेत नाही? भविष्यात हे खून करतील, मी लिहून देतो तुम्हाला स्टॅम्प पेपरवर. हा जो कांबळे सापडला मध्यंतरी नक्षलवादी गतिविधींमध्ये, लॅपटॉप त्याला जगताप नावाने तो राहत होता, काय वाटतं तुम्हाला याची सुरुवात कशी झाली असेल? अशीच फोन करून धमकी देऊन झाली असेल ना, असंच आर्ग्युमेंट करून झाली असेल ना, असेच कार्यक्रम थांबून झाली असेल ना. हे जे भविष्यातले गुन्हेगार तुम्ही घडवताय आणि कलम 302 वाल्यांना मग एखादा राजकीय पुढारी रोहित पवार सारखा घेऊन जातो आणि पोलिसांना दमदाटी करतोय, हे जे चित्र आपण बघतोय हे कलम 302 पर्यंतचा हा जो प्रवास जो इथून सुरू झालाय, या जे थोरातांच्या कमळांनी हा सुरू केलाय हा जो प्रवास, कुठला तरी कार्यक्रम बंद पाडून तुम्ही याला प्रोत्साहन देताय, तुम्ही याला चालना देताय. अभिव्यक्तीच्या गडचेपीला पोलीस लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात. आमच्यासारख्याला एखादा फोन आला, आम्ही पोलिसांना तक्रार केली तर ते तो नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स आहे. मर्डर व्हायची वाट पाहताय तुम्ही, आणि मग का पोलिसांनी फक्त हेच करावं का? मग दुसरं काम काय आहे बाबांनो?
मग कशासाठी पोलीस नियुक्त आहेत? हा, अरे एक मुलगी बेपत्ता होती, 5 दिवस तिची तक्रार घेतली नाही, तेव्हा सुद्धा आम्हाला हेच वाक्य होतं की पोलिसांनी काय हेच काम कर. अरे तुम्हाला माझं पहिलं इम्प्रेशन काय होतं पोलिसांचं माझ्या मनावर, की मी जेव्हा लहान होतो पोलीस स्टेशनला गेलो तेव्हा एका गवळ्याला मारत होते पोलीस, गवळी समाजाच्या एका व्यक्तीला, तिची म्हैस हरवली होती. तर तो दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आला होता पोलीस स्टेशनला, माझ्या म्हशीचं काय झालं, तुझ्या का म्हशी शोधायला बसलो का आम्ही, तर त्याला चोपत होती ती. हे माझं पहिलं इम्प्रेशन होतं पोलीस स्टेशनमधलं. आम्ही म्हशी शोधण्यासाठी नाहीये, आम्ही तक्रारी घेण्यासाठी नाहीये, आम्ही तुमच्या कंप्लेंट घेण्यासाठी नाहीये. आम्ही काय फक्त हेच करावं का? आम्ही काय त्या चोरांच्या तुमच्या सिक्युरिटीसाठी राहा? मग काय तुम्ही रस्त्यावर गाड्या अडवून लायसन चेक करण्यासाठी, पैसे उकळण्यासाठी आहात? ओव्हर स्पीडिंगमध्ये तुम्ही 2-2 हजाराच्या पावत्या फाडण्यासाठी आहात? हा, लाच घेण्यासाठी आहात? क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी. एकदा मी जेव्हा शिक्षक काही पेशाच्या आधी माझा धाबा होता, तेव्हा रात्री 12-1 वाजता बीड जमदार आमच्याकडे आले आणि 12-1 जास्त वाजले होते, 1:30-2 वाजले होते. त्यांना ते मला विचारत होते इथं कलिंगड कुठं भेटेल? म्हटलं धाब्यावर तर भेटणार नाही. म्हटलं कलिंगड एवढ्या रात्री कोणाला कलिंगड पाहिजे? म्हणते काही नाही, म्हणते PI साहेब आहेत, म्हणते त्यांच्या पत्नीला म्हणे कलिंगड खायची इच्छा झाली. PIच्या पत्नीसाठी कलिंगड शोधायसाठी आहेत का तुमच्या ड्युट्या? मध्यंतरी कुठल्या DSPचं कुत्रं हरवलं होतं, 24 तासाच्या आत शोधलं पोलिसांनी, त्याची बातमी आली होती. कुत्रे शोधायसाठी आहात तुम्ही? तुम्ही आहात ह्या कारवाया करण्यासाठी, सुमोटो ऍक्शन घेण्यासाठी. कोणीही मर्डरच्या आधी तुम्ही जर का त्याचा जर का ट्रॅक रेकॉर्ड चेक केला तर त्यांनी सोशल मीडियावर काहीतरी टाकलेलं आहे, त्याने कोणाला तरी धमकी दिलेली आहे, त्याने असं सपोर्ट करून कोणाला तरी सांगितलेलं आहे. मी गोरक्षकांना सुद्धा सांगतो हे धंदे बंद करा. आमच्या इथे काही आहेत ना, हा असे असे करून सांगणारे की या करेंगे वो करेंगे, काही काही गरज नाही आहे. मॅच्युरिटी लेवल कमी आहे तुमची, लक्षात घ्या. हे शेरो शायऱ्या म्हणणारे आणि हे भाषणांमध्ये कीर्तनामध्ये शेरो शायऱ्या सांगणारे, हे मोठमोठ्या गप्पा करणारे इमॅच्युअर आहात तुम्ही आणि तुम्हाला ऐकणारे सुद्धा. गांभीर्य असलं पाहिजे तुमच्या बोलण्याला, तुमच्या वागण्याला. हे शूट करून मारणारे वगैरे हे सगळे प्रकार बंद झाले पाहिजेत. हे मॅच्युरिटी दाखवत नाही. आपला समाज कुठेतरी चुलीत जातो 120च्या वेगाने, हेच ताशी किलोमीटर म्हणजे 120 किलोमीटर प्रति घंट्याच्या वेगाने आपण खड्ड्यात जातोय, एवढंच फक्त लक्षात घ्या. Show some maturity. ह्या याच्यासाठी ह्या रील्स बनलेल्या नाही आहेत. जर का पोलिसांनी मागोवा घेतलाय की जेवढेही खून झालेले आहेत इंटेन्शनली, मर्डर इन रेज सोडून द्या, रोड रेजमध्ये झालेले खून सोडून द्या, रोड रेजमध्ये झालेले खून सुद्धा त्यांच्या सुद्धा तुम्ही ते सुद्धा हिस्ट्री शीटर असतात, त्यांना सुद्धा अशा कायद्यांच्या लूपहोल्समुळे ते बाहेर सुटलेले असतात. एक मर्डर करून काय होत नाही तर ते दुसराही करतात. ह्या आपल्या तुम्ही जेव्हा म्हणता की आपल्या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तेव्हा त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं तंतोतंत आपण त्याचं रक्षण केलं पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं तंतोतंत आपण त्याचं कायद्याचं पालन आपण आपल्याकडून केलं गेलं पाहिजे. कुठेही बारीकशी हालचाल, बारीकशी लोकांना मोकळं बोलण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. लोकांना न्यायसंगत, नीतिसंगत, नीतिसंमत ह्या गोष्टी किंवा ज्याला म्हणतो आपण की कायद्याच्या कक्षेमध्ये राहून त्यांची मतं मांडण्याचा अधिकार असला पाहिजे. कायद्याच्या कक्षेमध्ये राहून जर का कोणी मत मांडत असेल आणि त्याला कोणी धमकी देत असेल तर तो कॉग्निजेबल ऑफेन्स आहे, तो दखलपात्र गुन्हा आहे, त्याच्यावर भयंकर अशी ऍक्शन घेतल्या गेली पाहिजे. ह्या जर का गदारोळ माजवणारे, आता कीर्तनकार सोडा, तुम्ही यांच्यावर आक्षेप घेताय की बाबा हे राजकीय बोलतायत. कॅप्टन स्मिता गायकवाड ज्यांनी नक्षलवादावर अभ्यास केलाय, ज्यांनी त्यांचं आयुष्य त्याच्यामध्ये दिलंय, त्यांनी अर्पण केलंय, नक्षलवाद्याची इस्तंभूत माहिती कार्यक्रमात देत असताना वंचित बहुजनवाल्यांनी तो कार्यक्रम तो घुसले त्याच्या आतमध्ये नारे देत आणि तो कार्यक्रम बंद पाडण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी. मी म्हणतो अशा लोकांना शूट ॲट साईट केलं पाहिजे, दिसता क्षणी गोळी घातली पाहिजे. संविधानाचं नाव घेऊन तुम्ही संविधानाची गडचेपी नाही करू शकत. आमच्या बापाचा कायदा म्हणून तुम्ही कोणालाही घुसून तुम्ही बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही बंद पाडू शकत नाही. हे गोळ्या घालण्याजोगते गुन्ह्यात लक्षात घ्या की एक व्यक्ती आजीवन कष्ट करून एक माहिती संकलन करतोय आणि ती माहिती तो लोकांसोबत तो एकदम कायद्याच्या कक्षेमध्ये राहून तो त्या लोकांसोबत ती माहिती वाटतोय, शेअर करतोय. 10 लोकांना तो म्हणजे जे जे आपण असे ठावे ती इतर असे सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, या अनुषंगाने तो ती माहिती सगळ्या लोकांना देतोय. मग ती कीर्तनाच्या माध्यमातून असो, व्याख्यानाच्या माध्यमातून असो, कुठल्याही माध्यमातून, चलचित्राच्या माध्यमातून, कुठल्याही माध्यमातून तो देतोय. त्या कार्यक्रमाला त्या व्यक्तीला जीवे मारण्याची धमकी देणे, तो कार्यक्रम बंद पाडणे, त्या व्यक्तीला मारहाण करणे, त्या व्यक्तीच्या विरोधात कारवाई करण्याचा प्रयत्न करणे, अशा लोकांना गोळ्या घातल्या पाहिजेत या मताचा मी आहे. तर कुठं माझ्या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे हे मी मान्य करेन. आपल्या देश ह्या झुंडशाहीने चालतो आणि ही झुंडशाही कोणा सुरू केलेली आहे आपल्या सगळ्यांना माहिती. ही काँग्रेसची झुंडशाही, ही डाव्यांची झुंडशाही, वामपंथ्यांची झुंडशाही झुगारून दिली पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्या गृहमंत्र्यांचा सुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये रोल असला पाहिजे. गेले 5 वर्ष झाले मी हे सांगतो की चालू कीर्तनाचे कार्यक्रम बंद पाडल्यावर तुम्हाला जाग येईल का, हे मी गेल्या 5 वर्षापासून माझं वाक्य आहे. ही जागृती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. संग्राम बापूंना आमचा सपोर्ट आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहतो, हे तर सगळं ठीक आहे, पण याच्यात ठोस कारवाई काय, ठोस याच्यावर काय पावलं उचलल्या जात आहेत, गृहमंत्र्यांकडून आम्ही ठोस काय अपेक्षा करतोय, हा सुद्धा प्रश्न आम्ही त्याच्यासोबत विचारला पाहिजे. हा आपला अधिकार आहे, हा आपला हक्क आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.